मनमाड शहराचे आराध्य दैवत तसेच नवसाला पावणारा नीलमणी बाप्पा प्रसिद्ध आहे आम्ही परंपरा पाळतो आणि संस्कृतीचे रक्षण करतो असे ब्रीद वाक्य या मंडळाचे सलग अठ्ठावीस वर्षांपासून हे मंडळ विविध उपक्रम राबवत असतं आणि गरजूंना मदत करत असत <ग्णीव> सुंदरा पिघलो लागी गळती नाही आपणचनी शिवेवर शिवे सुंदरा पिघलो लागी चार समाधी नरस सुंदरा पिघलो लागी जीवती उजेड कधी होरा राज्यपुरी हारा सुंदरा जीवती पिघलो लागी जय जय